नमस्कार मित्रांनो, मी Dr Suraj Kundle आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नेहमीप्रमाणेच भेटत आहोत. मित्रांनो, आज आपण व्हिटॅमिन B12 याविषयी थोडीशी माहिती बघणार आहोत. व्हिटॅमिन B12चं महत्त्व, शरीरातलं कार्य, ते जर कमतरता असेल तर होणारा त्रास, आयुर्वेदानुसार त्याचं रिलेशन आपण कसं जोडू शकतो आणि घरी आपण त्यासाठी काय खायला पाहिजे, या टप्प्यांमध्ये आपण आज बघणार आहोत. आता व्हिटॅमिन B12 हे आपल्या मेंदूची कार्यक्षमता चांगली ठेवतं, स्मरणशक्तीसाठी कार्य करतं. आपली जी काही नर्व्हस सिस्टीम आहे त्यामुळं नर्व्हस सिस्टीमला ताकद देणं, आपली संवेदना चांगली ठेवणं, त्याचबरोबर स्नायूंना पेशींना बळ देणं, अशा गोष्टी vit B12 करत असतं. ऊर्जा निर्मिती, जे आपलं डायजेशन आहे, मेटाबॉलिझम, ते त्याच्यामधून ऊर्जा निर्मिती करणं आणि शरीराचं पोषण चांगलं ठेवणं हे काम vit B12 करत असतं. आता vit B12 कमी झालं की सगळ्यात आहे ते म्हणजे शारीरिक कमजोरी किंवा थकवा हा आपल्याला जास्त जाणवतो. सतत मरगळ जाणवते, स्नायू पेशी यांच्यामध्ये गोळे येणं, थकवा येणं, त्याच्याबरोबर आहे ते स्मरणशक्ती कमी होणं, लक्ष न लागणं किंवा एकाग्रता कमी होणं, डायजेशन इम्प्रॉपर होतं. थोडंसं आपल्याला एक जाणवावं लागतं की पायाची बोटं सुंद पडतायत, हाताची बोटं सुंद पडतायत आणि आपल्याला नर्व्हस सिस्टीमचा त्रास जाणवतो. रक्ताचं निर्मितीचं काम चांगलं होत नसल्यामुळं अॅनिमिया किंवा रक्तनिर्मिती पण कमी होते आणि ओव्हरऑल शरीरामध्ये थकवा जाणवावा लागतो. तर असं हे व्हिटॅमिन B12चं कार्य असतं. आता आयुर्वेदामध्ये असा काही व्हिटॅमिन B12चा कुठेही उल्लेख नाही आहे, परंतु पांडुरोग नावाचा एक आयुर्वेदात उल्लेख आहे की ज्यामध्ये रक्त कमी झालं की शरीराला पांढुरपणा येतो आणि शरीर थकल्यासारखं होतं, गळतं आणि हातपाय सुन्न होतात, असे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर हा जो काही थकवा आहे तो आयुर्वेदानुसार रक्त रसक्षय, रक्तक्षय ह्या गोष्टींमुळे होतो आणि आधुनिक शास्त्रानुसार vitamin B12 ह्यासाठी लागत असतं. आणि मज्जा म्हणजे आयुर्वेदानुसार जर मज्जा आणि हा धातू सांगितला तर आपली नर्व्हस सिस्टीम त्याशी रिलेटेड असते. तर आपण रक्तपोषक आणि मज्जा पोषक अशा गोष्टी जर घेतल्या आणि पांडुरोगाची जर चिकित्सा केली, म्हणजे आयुर्वेदानुसार जर रक्तवाढीसाठी रक्तधातू पोषक, मज्जा धातू पोषक अशा औषधांचा वापर आपण केला, मग त्याच्यामध्ये गिलोय असेल, शतावरी असेल, आपले जे काही अश्वगंधा असेल, तर अशा गोष्टींचा वापर जर आपण करत राहिलो, दीर्घकाळ चांगला फायदा घेतला, तर जो पांडुरोगाची चिकित्सा आहे ती जर आपण केली, रक्तवाढीसाठी जी काय औषधं आहेत ती दिली, तरी आपलं हे शारीरिक गोष्टी चांगल्या होतात. आता आयुर्वेदानुसार व्हिटॅमिन बी वाढू शकतं का, त्याच्यावर आपण उपचार करू शकतो का? तर vit B12 हे खरं तर आतड्यांमधून, म्हणजे ज्यावेळेला आपलं डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे तर तिथून ते शोषण्याचं काम झालं पाहिजे. आता हे शोषण्याचं काम कधी चांगलं होईल, ज्यावेळेला आपलं पोट चांगलं असेल. तर आयुर्वेदाचं पहिलंच कार्य आहे की आपला अग्नी चांगला पाहिजे, आपलं पोट चांगलं पाहिजे. त्यामुळं आयुर्वेदानुसार जर तुम्ही डायजेशन इम्प्रूव्ह केलं तर जे काही सूक्ष्म मूल्य आहेत, जी आपली सूक्ष्म तत्वे आहेत, त्याचं शोषण चांगलं होतं आणि आपल्याला हे vit B12 किंवा ओव्हरऑल व्हिटॅमिन डिफिशियन्सी आपल्याला कमी करता येते.
म्हणून आयुर्वेद कुठलाही आजार झाला की पहिल्यांदा काय म्हणतो, पोट चांगलं करा आणि मग बाकीचे उपचार करा. तिथं पहिला आजाराचं मूळ कारण आहे. आता vitamin B12 मिळवायचं कसं, तर आपण बघितलं तर व्हेजिटेबल सोर्स जो आहे म्हणजे पालेभाज्या वगैरे याच्यामध्ये vitamin B12 फारसं नसतं. ॲनिमल सोर्स म्हणजे पशुप्राण्यांच्या मांसामध्ये, इतर ठिकाणी त्यांच्या दूध दुभत्यामध्ये हे vitamin B12 जास्त असतं. तर जे शाकाहारी लोक आहेत त्यांनी दूध, दही, चीज, पनीर यासारख्या गोष्टी जर तुम्ही आहारात ठेवल्या, जे पूर्वापार आपले लोक सांगित आलेले आहेत की दूध दुभतं खात चला, तर त्यामध्ये आपल्याला हे व्हिटॅमिन B12चा सोर्स चांगला मिळतो. जे अंड खाऊ शकतात तर अंड्याच्या पिवळ्या बलक जो असतो त्या पिवळ्या बलकमध्ये व्हिटॅमिन B12चा चांगला आपल्याला सोर्स बघायला मिळतो. आणि जे काही मांसाहारी आहेत त्यांनी मात्र फिश असतील, त्याचबरोबर मांसाहार असेल, विशेषतः काळीज ज्याला आपण लिव्हर म्हणतो, तर ते जर तुम्ही खात राहिला तर चांगला फायदा होतो. आता आयुर्वेदात मांसरस हा भाग एक चिकित्सेचा सांगितलेला आहे. ज्या लोकांना दुर्बलता आलेली आहे, ज्या लोकांना थकवा आहे, त्यांना मांसरस तुम्ही करून पाजू शकता आणि मांसरसाचा वापर आपण करू शकतो, हे पण आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. त्यामुळं आहारात जर दूध दुभतं शाकाहारी लोकांनी ठेवलं आणि मांसाहारी लोकांनी मांसाहार चांगला ठेवला की त्याच्यामध्ये हे vitamin B12 ज्याच्यामध्ये जास्त आहे तर ते तुम्ही शरीराला मिळवू शकता आणि आपली कमजोरी कमी करू शकता. धन्यवाद.